हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात किंवा व्हिडिओची सुरुवात ना मी किचनपासून किंवा घरापासून नाही केलेली. डायरेक्टली मी बाहेर गेले होते ना तेव्हापासून शूट करायला घेतलं. घरातली सकाळची सगळी कामं आवरून घेतली, म्हणजे जवळजवळ 11 साडेअकरा झालेच होते. सगळं आवरलं, फक्त जेवण बनवायचं बाकी होतं. रात्रीच्या जेवणाची भांडी, कपडे, फरशी हे सगळं झालेलं होतं. फक्त जेवण बनवायचं येऊन बाकी होतं. आणि मी विचार केला होता की आज थोडंसं बाहेरचंच काहीतरी खाता येईल, पण परत विचार केला नको बाहेरचं, जे काही आपण घरात बनवू तेच खाऊन घेऊयात, कारण आधीच तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे. डीमार्टला जायचं रिझन असं होतं की धनुसाठी स्कूल बॅग घ्यायची होती. आता इथं तर कुठं व्हरायटीची मोठी मोठी शॉप नाही आहेत तिथं, आणि आहेत एक दोन, पण तिथं खूप कॉस्टली सांगतात प्रत्येकच गोष्ट. म्हणून म्हटलं डीमार्टमध्ये बघूयात. आणि डीमार्टमध्ये ना बऱ्यापैकी सगळ्याच वस्तू ना आता थोड्याशा ह्या होत्या, म्हणजे आपल्या बजेटमध्ये होत्या असं मला वाटतंय. आधी आमचं ना वरती ज्या बॅगा होत्या त्याच्याकडे लक्षच नव्हतं, ज्या खालच्या होत्या ना त्याच आम्ही बघत बसलो होतो. आणि मला कन्फ्यूज झाले होते मी की कोणती घेऊ. एक होती 449वाली, आम्हाला खूप जास्त आवडलेली होती, त्याचं कापड वगैरे छान होतं. लास्ट इयरला पण त्याला नवीनच घेतलेली, पण ती नर्सरीच्या मानाने खूप छान होती. पण मला ती ज्युनियरसाठी वापरायची नव्हती, कारण ती खूपच छोटी होती आणि जराशी वेगळीच होती, एकदम लहान मुलांसारखी. आता धनू थोडासा मोठा झाला आहे म्हणून म्हटलं जरा भारीतलीच घेऊयात. आणि ही बॅग आम्हाला 199ला भेटली, म्हणजे स्वस्तच भेटली त्या मानाने. आता फक्त ह्याच वर्षी वापरणार, परत पुढच्या वर्षी नवीन घेणार. जोपर्यंत तो फर्स्टला जात नाही ना तोपर्यंत अशाच बॅगा घेणार, नंतर एकदाच मग चांगली घेणार, जेणेकरून ती भरपूर वर्ष जावी, निदान 2-3 वर्ष तरी टिकावी अशी घेणार. आता 200 रुपयाच्या मानाने ही बॅग खूपच छान आहे, मला तर खूप जास्त आवडली. जेव्हा त्याच्यामध्ये बुक्स वगैरे बसतील ना तेव्हा ती अजून छान फुगेल आणि व्यवस्थित बसेलसुद्धा, आणि त्याच्या मापाला आली पाहिजे अशी बॅग घ्यायची होती. बॅग घेतली, त्याच्यानंतर बॉटलसुद्धा घेतली, कारण आता जास्त वेळ स्कूल असणार त्याच्यामुळे मोठी बॉटल घ्यायची होती. आणि टिफिन पण घेतला. जे काही शॉपिंग आहे ना मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. टिफिन पण छान घेतला. जेव्हा जेव्हा मी त्याला प्लास्टिकचं काही यूज करते ना तेव्हा बरेच जणांच्या कमेंट असतात की तू त्याला प्लास्टिकचं देत जाऊ नको, म्हणून मी आता टिफिन पण तसाच घेतला. अजून थोड्या दिवसांनी बॉटल पण त्याला छान घेणार आहे, म्हणजे ॲमेझॉनवरून मागवणार आहे छोटीशी बॉटल, जी की स्टीलची असते, आतून पण कोटिंग त्याला स्टीलचंच असतं तशी, पण तात्पुरती ही घेतली, कधी घेईल तेव्हा घेईल, नाहीतर नेक्स्ट मंथमध्ये पण घेऊन टाकेल ॲमेझॉनवरून मी. त्याच्यानंतर हे कंपास बॉक्स बघितले, फक्त 25 रुपयांना होते आणि मी तर आपला हाच घेतला, म्हटलं जाऊ दे छोटा आहे तो, लास्ट इयरचा स्कूलमध्ये राहिला तो परत रिटर्न केलाच नाही, तोपर्यंत त्याचं लक्ष ना दुसऱ्या बॉक्सकडे गेलं म्हणून त्यांनी तसा घेतला.
जो की 2 in 1 आहे, म्हणजे बस म्हणून पण तो खेळू शकतो आणि स्कूलमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. पण मी स्कूलमध्ये देणार नाही त्याला, घरच्या घरी जे काही असेल ते खेळेल, कारण लास्ट इयरचा मला चांगला अनुभव आहे की तो तिथंच विसरून आला होता. त्याच्यानंतर ना पायपुसणी घेतल्या. दुकानामध्ये मी तुम्हाला मागच्या वेळेस शेअर केलं की एक पायपुसणी 70 रुपयांना सांगितली होती आणि ह्याच्यापेक्षा छोटी होती. ही पायपुसणी ना मला 49 रुपयांना भेटली, म्हणून मी दोन एकदम घेऊन टाकल्या, कारण दोनच लागतात एकदम घरामध्ये, एक बाथरूमच्या पुढे आणि एक किचनमध्ये, अशा दोन घेतल्या आणि एकसारख्याच घेतल्या दोन्ही पण. त्याच्यानंतर ना आम्ही धनुसाठी खाऊ घ्यायला गेलो. धनुषचे पप्पा रोज ऑफिसमध्ये ना मोस्टली खातात, म्हणून त्यांची इच्छा होती की ते धनुषनं पण खावं किंवा तूही खा म्हणून, हेल्दीच आहे ते, म्हणून त्याच्यासाठी ते एक मोठी भरणी घेतली, म्हणजे 1 किलोची भरणी असेल ती घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे मिक्स असतात. खूप बघून बघून घेतलं. त्याच्यानंतर ना बिल करायला आलो. ह्यावेळी काय डीमार्टमधून जास्त आम्ही घेतलेलं नव्हतं, कारण म्हटलं ज्या वस्तू लागत नाहीत त्या नकोच घ्यायला. आणि अचानक माझं लक्ष या टी शर्टकडे गेलं होतं आणि हे बोलले की जाऊ दे आता आवडलाच आहे तर तुला तो घेऊन टाक. 149 रुपयांना भेटला, पण क्वालिटी खूप छान आहे आणि कलर पण खूप छान भेटला मला. सगळ्या वस्तूंचं बिल करून घेतलं. त्याच्यानंतर ना आम्ही घरी यायला निघालो. घरी येता येता पण अजून कामं करायची होती, पण हातात पिशवी असल्यामुळे मग काहीच घेता नाही आलं बाकीचं. म्हटलं जेवढं घेतलं तेवढं घ्या आणि चला पटकन घरी, कारण घरी येऊन मला जेवणसुद्धा बनवायचं होतं. आज भाजीला पण घरामध्ये काही नव्हतं आणि मी येतानासुद्धा घेऊन आलेले नव्हते, कारण आधीच प्लॅनिंग होतं की शेंगदाण्याची आमटी बनवायची. आता मला नाही ही आमटी इतकी आवडते ना, म्हणजे खरंच सांगते खूप जास्त आवडते. लोखंडी तव्यामधली कोणतीही भाजी खूप जास्त मी आवडीनं खाते. बटाटा करण्यापेक्षा ना म्हटलं चला आता शेंगदाण्याची आमटीच बनवूयात. सकाळीच प्लॅनिंग केलेलं होतं. रात्रीचा खिचडी भात थोडासा शिल्लक होता, तो सकाळी नाश्ता म्हणून खायचा होता, पण सगळं आवरलं आणि खूप घाई गडबडीमध्ये गेलो, त्याच्यामुळे ते खाणं राहिलंच. मग आत्ता घरी आल्यानंतर ना परत तो गरम करायला घेतला व्यवस्थित. आणि रात्री माझ्याकडून भातामध्ये तेल जास्त झालं होतं ना, त्याच्यामुळे भात खूप असा मस्त लागत होता, एकदम ऑइली ऑइली झाला होता, जास्त नाही पण थोडासा, म्हणून तिकडे गरम करायला ठेवला. म्हटलं मस्त शेंगदाण्याच्या आमटीसोबत तो पण छान लागेल म्हणून. इथं आमटी ना एकदम साध्या सोप्या पद्धतीनं बनवते मी, म्हणजे फक्त कांदा तेलामध्ये भाजून घेतला, हळद, जिरं, मोहरी टाकली थोडीशी, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे तो टाकला आणि चिकन मसाला टाकला, त्याच्याने फ्लेवर खूप छान म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि लगेचच त्याच्यामध्ये ना मी हे टाकलं, शेंगदाण्याचा कूट टाकला. दरवेळेस मी काय करायचे, पहिले पाणी टाकायचे, उकळून घ्यायचे, पाण्याला उकळी फुटली ना की मग त्याच्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकायचे. पण मी आत्ता असं करते, पण ह्यानं काय होतं माहिती आहे का, आमटी खूपच पांढरी पांढरी दिसते, अजिबात तरीच येत नाही. आणि जेव्हा पाणी उकळल्यानंतर ना टाकतो ना तेव्हा छान तरी येते त्याला. पण जाऊ द्यात, मी असंच करते साधं सिंपल, म्हणून मग तसंच करायला घेतलं. मसाल्याच्या डब्यांमध्ये सगळेच मसाले एकदाच काढून ठेवलेले असले ना की खरंच काहीच टेन्शन लागत नाही. म्हणजे ही भरणी काढ, ती भरणी काढ. मला जेवढ्या काय मी मसाले टाकते ना, फक्त चिकन मसाला मी फ्रीजमधून घेते, नाहीतर बाकी मग कांदा लसूण मसाला, मीठ, हळद सगळं एकाच डब्यामध्ये ठेवल्यामुळे ना खूप सोपं होतं. आधी मी कांदा लसूण मसाला सेपरेट ठेवायचे, पण आता एकत्र ठेवते, त्याच्यामुळे ना माझा वेळ बराचसा वाचतो. आणि मीठसुद्धा ठेवते, जेणेकरून डब्यातलं पटकन टाकता येतं.
जेवढं पाणी हवं होतं ना तेवढंच टाकलं, कारण रात्रीसाठी हे काय भाजी ठेवणार नव्हतो आम्ही, कारण रात्री ठरलं होतं की सँडविच खायचं म्हणून, कारण खूप दिवस झाला आम्ही सँडविच खाल्लेलंच नव्हतं, म्हणून मग सँडविच बनवणार होते. आणि आत्ता म्हटलं फक्त आत्तापुरतं बघूयात. हे तर बोलत होते मी फक्त भातच खाईन म्हणून, पांढरा भात, पण परत म्हटलं की आहे एवढा खिचडी भात चांगला, तर मी एक काम करते, एक मोठी भाकरी आणि एक छोटी भाकरी बनवून घेते आणि धनुष पण त्यातूनच खाऊन घेईल. आणि धनुषला पण आम्ही भाकरी खायची बरीचशी सवय लावली. खिचडी भात तर आवडतोच त्याला, पण थोडंसं स्पायसी झाला होता, त्याच्यामुळे त्यांना काही एवढा पोटभर खाल्ला नव्हता. आणि भाकरी पण एवढी काय पोटभर त्याने खाल्लीच नाही, कारण आजकाल तो खाण्याच्या बाबतीत खूप जास्त त्रास द्यायला लागला आहे. म्हणजे जसं जसं कळता होईल ना तसं त्याचं वरचं खाण्याचं प्रमाण जास्त वाढायला लागले. इथं ना छान भाकरी बनवून घेतल्या. हा स्पेशली ना भाकरीसाठी तवा केला आहे. ज्यावेळेस मम्मी आली होती ना तेव्हा तिनं जास्त भाकरी केल्या होत्या ह्या तव्यामध्ये, त्याच्यामुळे तवा खूप काळा झाला होता. आणि तिने सांगितलं की आता तवात काही चकाचक काढत बसू नकोस, असाच त्याला काळा होऊ देत आणि जेवढा तो काळा होईल ना तेवढा भाकरी छान पचतील त्याच्यामध्ये. आणि तसंच झालं. आमच्या घरामध्ये ना फक्त 2 ते 3 भाकरी बनतात, ते पण संध्याकाळच्या एक टायमिंगला, त्यामुळे तवा काही एवढा काळा होत नाही. आणि झाला तरी मी एवढी घासत बसते ना काय सांगायलाच नको, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भाकरी काही व्यवस्थित येत नव्हत्या, एकदम फोड आल्यासारखं भाकरींना होत होतं. पण आता जसं जसं तवा काळा काळा होत चाललाय ना तसं भाकरी पण खूप छान होत आहेत त्यात. मी काय तो व्यवस्थित घासतच नाही आहे, फक्त वरच्यावर क्लीन करून ठेवून देते, जेणेकरून माझ्या भाकरी नंतर चांगल्या व्हाव्यात ह्याच्यासाठी. आता आमटी बनवली म्हटल्यानंतर ना तळण तर काहीतरी पाहिजेच, म्हणून मी जे मावशीनं दिलेले होते ना पापड ते तळायला घेतले. ह्या पापडाची टेस्ट आहे ना एवढी म्हणजे भारी आहे ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही. मला असं वाटतं की नुसतं खातच राहावं. आणि मी खरंच सांगते, मला ह्याच्या आधी उडदाचे पापड अजिबात आवडत नव्हते, स्मेल आला तरी कसं तरी वाटायचं. आणि आता असं वाटतंय की जे विकतचे पापड असतात ना त्याच्यामध्ये जास्त हिंग असतं, त्यामुळे त्याचा फ्लेवर जरा वेगळा लागतो. पण हे घरचे घरगुती पापड आहेत ना एवढे, म्हणजे मावशीने हिंग टाकलं असेल पण त्याची जी टेस्ट आहे ना काही वेगळीच आहे असं मला वाटतंय. इथे छान भाकरी पण बनवून झाल्या, त्याच्यानंतर ना भात गरम झालेला होता, पापड पण तळून झालेले होते आणि आमटी तर मस्त गॅसवरतीच होती. गरमागरम आमटी भाकरी असं मस्त पोटभर जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत कामाला लागले. घरी असलेल्या माणसाला बसून द्यायचं नसतं हो ना. खूप दिवस झालं मम्मी आली होती ना तेव्हा तिने येताना धान्य आणलेलं होतं, मग ते मला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचं होतं आणि वरतीच असाच सगळा पसारा होता. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की जे काय आणलेलं होतं ना उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ ते सगळे मी व्यवस्थित भरून ठेवले, फक्त धान्य ठेवायचं बाकी होतं, कारण त्याला ना ह्यांची गरज लागते. मी एकटीनं पण ठेवलं असतं म्हणजे सोफा हे ओपन करता येतं, पण जे काय ते पोती आहेत ना मोठी मोठी ती काय मला उचलता येत नाहीत. आता पहिलं म्हटलं इथं क्लीन करून घ्यावं सोफ्यावरचं आणि त्याच्यानंतरनं जे काय धान्य वगैरे आहे ना ते सोफ्यामध्ये ठेवायला घ्यावं, कारण असं पण क्लीन करणं होत नाही.
मी खूप दिवस झालं क्लीन केलेलं होतं, पण आता इतक्यात तर क्लीन केलेलं नव्हतं, म्हणजे एक 2-3 महिने झाले असतील असं सोफ्याची गादी काढून साईडला ठेवून सगळं झाडून झटकून घेतलेलंच नव्हतं. जे काही वरच्यावर असते ना क्लिनिंग ती करत होते, पण वरची वरची क्लिनिंग पण एकदम डीपमध्ये करते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या काढायला काही एवढं हे वाटत नाही. आणि सोपाला पण एवढी काय घाण झालेली नव्हती. फक्त धनुष काय करतो, खायला प्यायला घेतो, मग ते जर त्या सोफ्याच्या फटीमध्ये गेलं ना तर मग घाण होते, नाहीतर मग घाण होत नाही जास्त. आणि ह्या सोफ्याच्या बॉक्समध्ये पण आधीचं धान्य थोडंसं शिल्लक होतं, म्हणजे गहू तर सगळे संपलेलेच होते, फक्त बाजरी राहिली होती थोडीशी आणि ती माझ्या लक्षात नव्हती. त्याच्यामुळे ह्यावेळेस मम्मीला सांगितलं होतं की तू येताना तूच पीठ घेऊन ये, कारण इथं बाजरी नाही आहे म्हणून. आणि मी एकदा 2 किलो बाजरी विकतसुद्धा घेतली, कारण मला वाटलं संपूर्णच गेले सगळे म्हणून. जेव्हा का हा सोफा उघडला ना त्यावेळेस कळलं मला की त्याच्यामध्ये थोडीशी बाजरी होती, आतमध्ये थोडीशी बाजरी वगैरे सांडलेली होती. ते सगळं म्हटलं झाडून झटकून घ्यावं. एकदा का दुसरी बाजरी ठेवली की मग ते क्लिनिंग करणं काय होणार नाही. आणि कितीही नाही म्हटलं तरी धान्य घेताना सांडायचं ते सांडतंच. दुसऱ्या साईडचा जो सोफा होता ना त्याच्यावरतीची पण गादी काढली आणि ती पण व्यवस्थित पुसून घेतली. आणि जेव्हा मदतीला आपल्याकडं कोणतरी असतं ना तेव्हा बरं असतं. इथं बघताय ना धनुष्य किती लुडबुड चालली. आणि ही गादी ना इतकी जड आहे ना, म्हणजे एकटीला तर मला हँडल होतच नाही. आणि हे ह्यांचं हे बरोबर करून घेतात, म्हणजे माणसांच्यात जास्त ताकद असते असं म्हणतात ना. मग त्यांनी ती गादी व्यवस्थित बसवून घेतली आणि धनुषला त्या गादीवरती बसवून दिलं, कारण तो एवढा हट्टीपणा करत होता ना, मध्ये मध्येच नाचत होता, आम्हाला काही व्यवस्थित कामं करून देतच नव्हता. सोफ्याच्या मागे जी घाण होती ना ती सगळी झाडून झटकून घेतली आणि प्रॉपर पहिला लावून बघितला सोफा व्यवस्थित बसतोय का, कारण इथं थोडीशी फट राहते, व्यवस्थित काय सोफा बसत नाही आहे त्या जागेवरती. म्हटलं थोडंसं सारून घ्यावं आणि त्याच्यानंतरनं मग त्याच्यामध्ये धान्य भरावं, जेणेकरून ते सोपं जाईल. नाही तर धान्य ठेवल्यानंतर सोफा अजिबात हलत नाही, कारण तो मूळचाच जड आहे एवढा म्हणून. आता मला जेवढं लागणार होतं ना वरती, म्हणजे आता मला दळण वगैरे करायचं होतं गावाला जाण्याच्या आधी, जेणेकरून गावाकडून आल्यानंतर त्या गोष्टींचा लोड नको, कारण गव्हामध्ये खूपच जास्त खडे आहेत, वेळ लागेल निवडायला. जेव्हा मध्ये आधी वेळ भेटेल ना तेव्हा म्हटलं निवडून घ्यावं म्हणून थोडं थोडंसं काढलं. आणि एकाच पोत्यामध्ये जास्त गहू होते म्हणून ते डबल पोत्यामध्ये करून ठेवले, जेणेकरून सोप्यामध्ये ते व्यवस्थित बसून जावं म्हणून. आणि त्यांनी पण ठीक आहे, ही व्यवस्थित बसली. आणि असं सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज असेल ना तर बघायला पण खूप छान वाटतं आणि बाकीच्या गोष्टी करायला पण खूप जास्त उल्हास येतो. आता मला हे जेव्हा काढायचं आहे ना त्यावेळेस इझिली मी काढू शकते एकटी म्हटलं तरी, आणि ठेवू पण शकते. व्यवस्थित पोत्यांचं तोंड वगैरे बांधून ठेवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आजच्या दिवसभरातलं काम माझं पूर्ण झालं. सगळं आवरून तर घेतलं मस्त चकाचक, पण हे पोरगं काय शांत बसून देणार आहे मला, लगेच लागलं गाडी खेळायला. बेडरूममधली पण बरीचशी जागा रिकामी झालेली होती, त्याची तिथं गाडी लावून ठेवलेली होती, ती त्याने लगेच बाहेर आणली. आणि आता बराचसा स्पेस घरामध्ये पण मोकळा सापडेल, कारण 4-5 दिवस झालं खूपच असं गजबजलं होतं घरच पूर्ण, कारण सगळीकडे पसाराच पसारा होता. आजच्या क्लिनिंगसोबत डीमार्टच्या शॉपिंगसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.